हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन. शिवसेना पक्ष प्रमुख तथा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे, युवा नेते युवा सेना प्रमुख सन्मान्य आदित्यसाहेब ठाकरे, महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिल अण्णा गोटे यांच्या प्रचारार्थ उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य आणि समोर बसलेले सर्व धुळेकर बंधू भगिनींनो, आज मी ज्यांच्यामुळे सामाजिक कार्यात पूर्ण वेळ काम करू शकतो ते आमचे भीमराव दादा गोरे. खरं तर त्यांच्या पाठबळामुळे सामाजिक कार्यात पूर्ण वेळ मी काम करू शकतो आणि लोकांच्या अडीअडचणीसाठी धावून जाऊ शकतो. हे सांगण्याचं कारण एवढंच, आमचं एकत्रित कुटुंब आहे. आज आमच्या आजोबांचं वय 95 आहे. त्यांच्या छत्रछायेखाली सुद्धा आज देखील आम्ही 35 लोक एकत्रित आहोत. आणि परवा तेरवाच टपालचं मतदान झालं, तुम्हा सर्वांना कल्पना असेल. ज्येष्ठांचं घरोघरी जाऊन टपालने मतदान घेतलं सर, आणि त्यामध्ये आपल्या घरातून म्हणजे आपल्या परिवारातून पहिलं मशालीला मतदान गेलं ते आमच्या आजोबांचं. आणि आजोबांनी ज्या सुरुवात केली तर नक्कीच ती शुभ ठरेल, आपल्याला यश येईल. कोरोना काळ आपण सर्वांनी बघितला आहे. कोरोना काळात इतकं मोठं संकट होते आणि शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यावेळेस परिस्थिती कशा पद्धतीने हाताळली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला अनेक प्रश्न मनात निर्माण झालेले असताना, अनेक संभ्रमाचं वातावरण तयार झालेले असताना त्यावेळेस सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे जनतेच्या समोर आले आणि अनेक प्रश्नांची उत्तरे सन्मान्य उद्धव साहेबांनी त्यावेळेस दिली. जनतेशी संवाद साधून जनतेला एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी एक आधार दिला आणि कोणत्या गोष्टींचं पालन केलं पाहिजे, कोणत्या गोष्टींचं नियम पाळले गेले पाहिजेत, कशा पद्धतीने हा कोरोनाशी आपण लढू शकतो या संदर्भात त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं. आणि फक्त महाराष्ट्रातल्या जनतेशी संवाद साधून थांबले नाहीत, तर कोरोनाशी लढण्यासाठी त्यांनी सर्वप्रथम तर डॉक्टरांची टास्क फोर्स तयार केली. त्याच्यानंतर महानगरपालिका असेल, महाराष्ट्रातले अधिकारी असतील, त्या सर्वांची यंत्रणा, त्या सर्वांची बैठक घेऊन एक महत्त्वाच्या सूचना त्यांना केल्या. त्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे जे जे निर्णय तुम्हाला घेता येतील ते सर्व अधिकार मी तुम्हाला देतो आणि आजपासून तुम्ही ते निर्णय घ्या आणि महाराष्ट्राचा एकही नागरिक कोरोनाच्या मुळे मृत्युमुखी पडला नाही पाहिजे, कोणीही सोयी सुविधांपासून वंचित राहिला नाही पाहिजे, याची सर्वांनी काळजी घ्या. आणि त्यानंतर जाताना एक त्यांनी अतिशय महत्त्वाचे सांगितले, ते म्हणजे जर अपयश आले तर माझे आणि यश आले तर तुमचे. आणि त्यानंतर अधिकारी वर्गाने सर्वात जास्त निर्णय घेऊन अनेक कोविड सेंटर उभी केली. महत्त्वाचे औषधोपचार असणाऱ्या सर्व साहित्यांची, सामुग्र्यांची मागणी जी कमी जिथे जिथे होती तिथे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की ज्यावेळेस महाराष्ट्रावर, देशावर कोरोनाचं संकटाचं सावट होतं, त्यावेळेस देशाचे पंतप्रधान प्रचारात मग्न होते, welcome Trump कार्यक्रम करण्यात व्यस्त होते. आणि ज्यावेळेस त्यांना कळायला लागलं की कोरोना देशभर फोफावतोय, तर त्यांनी काय नियोजन केलं त्याच्यावर? टाली बजाव, थाली बजाव, दिये जलाव अशा पद्धतीचे प्रकार करून एक प्रकारे थट्टाच त्यांनी सर्वत्र केली. आणि त्यावेळेस महाराष्ट्राला सन्मान्य उद्धव साहेबांनी सर्व अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना, योग्य ते अधिकार दिल्याने कोरोना बऱ्यापैकी आटोक्यात आणण्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याची दखल घेतली गेली. अशा पद्धतीच्या नेतृत्वामुळे आपण महाराष्ट्र आपला बऱ्यापैकी संकटातून बाहेर आला होता. त्याच उद्धव साहेबांच्या सोबत 2.5 वर्षाने दिल्लीच्या जोडगोळीने छलकपटीने गद्दारी करून पक्ष फोडला. पण झालं काय, जरी त्यांनी पक्ष फोडला असला तरी शिवसैनिक, महाराष्ट्राची जनता आज उद्धव साहेबांसोबत आहे. महाविकास आघाडीचं सत्ता आणण्यासाठी धुळे शहरातून धगधगती मशाल घेऊन अनिल अण्णा गोटे यांना देखील आपल्याला महाराष्ट्र विधानसभा भवनावर पाठवायचं आहे. धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात भाजपने अनेक भ्रष्टाचार केला आहे आणि अनेक नको ती रकमेची भली मोठी टेंडर काढून छोटी छोटी कामे मोठ्या मोठ्या रकमात त्यांनी केलेले आपल्या सर्वांना दिसतंय. मी एकच उदाहरण देतो. कानादेश कुलस्वामिनी आई एकविरा माता मंदिरासाठी सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांनी 3 कोटी रुपयाचा निधी दिला होता. त्या 3 कोटी रुपयांमध्ये मुख्य प्रवेशद्वार, त्यानंतर नेहरू चौकातला मेन गेट, त्याच्यानंतर मंदिरात जिथं आपण आरतीला उभं असतो तो पूर्ण गाभारा आणि तिथे भक्तांसाठी बैठक व्यवस्था प्लस इलेक्ट्रॉनिक जीही काही अडचण असेल ती सर्व सुधरवण्यासाठी किती 3 कोटी रुपयांचा निधी, आणि ते 16% बिलो कमी नाही केलंय बरं का. म्हणजे तुमच्या लक्षात येणार, ते टेंडर मॅनेज होऊ दिलेलं नाही आपण. ते जे काय आहे रितसर प्रोसिजरने ते टेंडर आपण फ्लॅश केलं आणि 3 कोटी रुपयाचं ते काम आणि 1 कोटी 30 लाखाचं सिद्धेश्वर गणपतीच्या समोरचा आपला दीपस्तंभ. पटतंय का तुम्हाला? एकदम छोट्यातलं छोटं हे उदाहरण आहे. अशाच पद्धतीने लुटमार यांनी सर्वत्र केलेली आहे. धुळ्याचा भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात केल्याने आपल्याला कल्पना असेल, इथे सिव्हिल इंजिनियर बांधव असतील किंवा त्यांचे पालक असतील, इंजिनियर बनण्यासाठी विद्यार्थ्यांना 4 वर्ष 5 वर्ष अभ्यास करून दिवस रात्र मेहनत करून मग डिग्री घेता येते आणि ती डिग्री घेतल्यानंतर 2-4 वर्ष एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखालून काम करून त्यानंतर कॉन्ट्रॅक्टचे काम तो घेण्यासाठी लायबल ठरत असतो. पण या गेल्या 5 वर्षात, या 5 वर्षात नकली कॉन्ट्रॅक्टरांच्या माध्यमातून यांनी रस्ते बनवले गेले आहेत. ज्यांना रस्त्याचा र सुद्धा माहीत नाहीये, ज्यांना खडीचा ख सुद्धा कळत नाही, एक प्रकारे हे रोजगार देऊ शकत नाही, पण जे खरंच डिग्री धारक आहेत त्यांच्यावर देखील अन्याय करण्याचं काम या भाजप सत्तेतील लोकांनी केलेलं आहे. आपण जर बघितलं रस्त्याची जे 4 महिने 6 महिने त्याच्यावर कोणताही रस्ता टिकलेला नाहीये. त्या संदर्भात बाकी वक्ते बोलतीलच, पण मी तुम्हाला जाता जाता एवढंच सांगतो की आपले चिन्ह आहे मशाल. मशालाने काम कायमस्वरूपी प्रकाश देण्याचा केलेला आहे आणि हा योगायोग आहे की आपल्याला धुळ्यात झालेला अंधकारमय संपवण्यासाठी मशाल ही खूप गरजेची आहे. धात्रक साहेब, मला बरेचसे शुभचिंतक फोन करतात, आतापर्यंतही फोन येतात त्यांचे की पंकज भाऊ तुम्ही पाहिजे होते पण मग असं, पंकज भाऊ तुम्ही पाहिजे होते पण असं. खरं या भाजपवाल्यांची बुद्धिभेद करण्याचा हा प्रकार आहे साहेब. त्यांना मी जे उत्तर द्यायचं ते देतोच, पण त्यांना एक देखील सांगितलं आहे की उद्धव साहेबांचा आदेश, मातोश्रीचा आदेश म्हणजे आम्हाला शेवटचा असतो. आणि फरक काय हो, गोटे आणि गोरेमध्ये फरक काय? फरक काय? तिकडं ट आहे, इकडं र आहे. विरोधकांची टर्कन पाडण्यासाठी आम्ही दोन्ही म्हणजे पूर्णच व्यासपीठ सज्ज आहे. म्हणून आपल्याला एक संकल्पना जायची आहे, ती म्हणजे आम्ही धुळेकर, आम्ही उमेदवार. अनिलांना उमेदवार नाही आहेत आपले, आपण सर्व उमेदवार आहोत. हाच विचार करून आपल्याला जायचं आहे. आम्ही धुळेकर, आम्ही उमेदवार. आपण सर्वांनी हे आपल्या सोबतच्या लोकांना सांगून पुढे जायचं आहे. मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी या.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
तो पत्ता करतो गुल हो, हो तो पत्ता.
मुंबईला जाताना भिवंडी डाव्या उजव्या बाजूला हे मोठं मोठं गोडाऊन आहे. 40-40, 50-50 ट्रक एका वेळेला गोडाऊन जातात. 1 लाख बेरोजगार काम 1 लाख. कुणाच्या मुलाला लागणार आहेत आमचे.